नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आगरी कोळी जीवन ह्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. आजचा व्हिडिओ असा असणार आहे, आज आम्ही पोपटी बनवणार आहोत आणि ती पोपटी बनवण्यात चला आपण बघूया तिला काय काय साहित्य घेतले. चला तर पोपटी बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतले बघूया आपण. तेव्हा चिकन घेतलेलं आहे, इथे वाळ्याच्या शेंगा घेतलेल्या आहे, अंडी घेतलेली आहे, बटाटे घेतले आणि हे सगळे मसाले लागणारे घेतलेले आहेत. आता हे बटाटे घेतले आहे ना पोपटीमध्ये टाकण्यासाठी, त्याला मी काय करते अशा मधून असं चार भाग करणार आहे, असे असे चार भाग करून त्याच्या आतमध्ये मी काय करणार आहे मसाला लावणार आहे. हे बघा, हे पोपटीमध्ये टाकण्यासाठी मी बटाटे घेतले ना, त्याला मी काय केलंय असे चार बाजूनी चार असे खापा केलेले आणि ह्याच्यामध्ये काय करणार आहे ते मसाला घेतलेला आहे मी सर्व, त्याच्यामध्ये काय करते असं भरणार आहे. बघा हे असं सगळ्या बाजूनी असं चोलणार आहे मसाला. पण चिकन घेतलंय ना त्याला आता सगळे मसाले घालते मी मॅरिनेट करण्यासाठी. आता ह्याच्यामध्ये मी सर्व मसाले टाकले, आता मिक्स करून घेऊया. आता आपण पोपटी भरायचं चालू करायचं आहे, तर त्याच्यामध्ये मी काय टाकते बघा, पहिलं काय येतंय भांबरूड घेतलेलं स्वच्छ मी धुवून घेतलेलं आहे ते घालते याच्यामध्ये. त्याच्यावरती आपण शेंगा घालणार आहे. ते शेंगा घेतलेत ना त्याच्यामध्ये सुद्धा मी हळद टाकले, तिखट मसाला टाकले, गरम मसाला टाकलेला आहे. आता याला असं पूर्ण मिक्स करून घेते. ह्याला आता सर्व असं लावून मिक्स करून घेते. तर हे आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. भांबरूट लावूया थोडं, मग चिकन टाकूया. ह्याच्यावर पण आता भांबरूट टाकले. आता ह्याच्यावर आपण चिकन आणि अंडी घालूया. आता ह्याच्यामध्ये चिकन घालते इकडे. चिकनचं हा एक थर लावणार घालायचे, चिकन घातले अंडी घालते.
आता वापस याच्यावरती बटाटे घेतलेत आपण, ते बटाटे पण ठेवते, भांबरूट घालून घेणार. तर भांबरूट घातले तर पुन्हा शेंगा घालून घेऊया. तर शेंगा घातल्या तर पुन्हा याच्यावरती आपण चिकन घालून घेणार. आता हे ओवा घेतलेला आहे ते याच्यावरून घालते असं. हे बघा, पूर्ण शेंगा आहेत त्या घालते. शेंगा झाल्या पूर्ण घालून तर पूर्ण त्याच्यावर अंडी आहेत ते ठेवते. बटाटे घेते ते घालते याच्यात. गेल्या वर्षी दाखवलं त्याच्यामध्ये बटाटा नव्हता टाकलेला, फक्त शेंगाच घातलेल्या. आता याच्यावर आपल्याला हे सर्व झाले टाकून आता याच्यावर पुन्हा भांबरूट घालूया. आता काय करतो आम्ही पोपटीसाठी इथं पेटवतोय. पहिला आम्ही भांबरूट ठेवलं इथं, ह्याच्यावरती आम्ही आता काय घालणार आहे, मटका ठेवणार आहे. हे बघा, आता याच्यावरती काय आम्ही करतोय, मटका ठेवतोय. भांबरूट ठेवलंय पहिलं खाली, आता मटका घालतो उकडीवर. आणि ह्याच्याभोवती आता आम्ही सर्व पाटी लावून घेणार आहोत. आता बघा, आपली पोपटीला चारी बाजूने अशी लाकडं वगैरे लावून झाले, आम्ही गवत सुद्धा वरती टाकलेलं आहे. आता काय करतो आम्ही पेटवते बघा. तर पोपटीला आता अशी मस्त छानपैकी अशी वस्तू आम्ही केलेली आहे भरपूर. आम्ही आता ही अर्धा तास ठेवणार असं, आणि हिला भरपूर असं इस्तू करायला लागते पोपटीला, सगळ्या बाजूने असं जाळायला लागतं. आता आपली पोपटी आहे ना झालेली आहे पूर्ण, आम्ही अर्धा तास ठेवलेली बघा.
हे झालं बघा. आता हे असा मटका त्यातून बाहेर काढून घ्यायचा. हे बघा, आपली पोपटी आहे ना शिजून पूर्ण तयार झालेली आहे आणि किती छान शिजले बघा, तुम्हाला दाखवते. हे बघा, अजिबात जळली नाही, दाणे पण एकदम मस्त शिजले आहेत वाळाचे आणि अंडा सुद्धा असं बॉईल आहे बघा, छानपैकी झालेलं आहे बघा. बटाटा सुद्धा शिजलेला दाखवते तुम्हाला बघा. हे बघा, बटाटा सुद्धा शिजलेला आहे. हे बघा, चिकन पण किती छान शिजलेलं आहे बघा एकदम. आणि आम्ही बटाटा टाकलाय, पहिलाच टाइम बटाटा टाकलाय, पण बटाटा सुद्धा छान आणि चवीला पण खूप भारी लागते बटाटा पोपटीमधला उकडलेला आहे बघा, बटाटा पण छान शिजलाय. छान प्रकारे अशा प्रकारे पोपटी झालेली आहे. तुम्हाला आवडली असेल आजचा व्हिडिओ पोपटीचा दाखवलेला, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.